सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सत्तावीसवीच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता नेत्रा धर्माधिकारी आता मनोजवर आरोपवर आरोप करीत असते आणि ती आता मनोजला म्हणत असते की तुम्ही जेव्हा गाडी चालवत होता तेव्हा तुम्ही आपल्या याच्यामध्ये इतके बेधुंद होऊन गेला होता की तुम्ही एका माणसाला चिरडून टाकलं हे तुम्हाला कसं काय कळलेलं नाही, असं ती आता मनोजवर आरोपवर आरोप करत असते आणि ती पुन्हा म्हणते की एक्झॅक्ट झालं काय होतं ते तुम्ही आम्हाला सविस्तर सांगा. तेव्हा आता मनोज आता सांगत असतो की मी जेव्हा नवीन गाडी घेतली तेव्हा मी गाडी करण्यासाठी मंदिर गाडीची पूजा करण्यासाठी मंदिरात गेलो आणि पूजा केल्याच्यानंतर मला कोणीतरी प्रसाद दिला आणि तो प्रसाद मी खाल्ला, त्यानंतर मला काहीही माहीत नाही. तेव्हा आता नेत्रा धर्मकारी आता कोर्टामध्ये आता जजसाहेबांना सांगत असते की हे म्हणजेच यांनी एवढी मोठ एवढी दारू पिलेली होती की हे दारू पिऊन इतके बेधुंद झाले होते की एका माणसांना माणसाला यांनी चिरडून टाकलं हे सुद्धा यांना काहीच कळलेलं नाही, असं ती आता मनोजवर आरोपवर आरोप करत असते. आता इकडे मालती, अण्णा आणि लीना आणि आनंदीला तर खूपच वाईट वाटत असते. इकडे आता सुधालासुद्धा आता कोर्टामध्ये बोलवून घेतलेलं असते आणि ते सुधा आता जजसाहेबांना सांगत असते की जजसाहेब, या माणसाला या माणसाने माझं कुंकू पुसलेलं आहे आणि याला खूप शि फाशीची शिक्षा द्या आणि लवकरात लवकर याला शिक्षा द्या, यांनी माझं कुंकू पुसलेलं आहे असं सुद्धा आता वारंवार जजसाहेबांना म्हणत असते आणि आता ती मनोजला शिक्षा देण्यासाठी म्हणत असते. इकडे आता रेश्माने आता नेत्रधर्म अधिकारीला सांगत असते की मनोजला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून म्हणून आता नेत्रधर्मकारी आता मनोजला फाशीची शिक्षा व्हावी यासाठीच ती तडफड करत असते. आता इकडे आता आनंदीला तर खूपच वाईट वाटत असते आणि तिला असं वाटते की मनोजने काहीच केलेलं नाही आहे म्हणून, पण तरी यांना कशी काही शिक्षा होणार म्हणून. तर आता नेत्रधर्मकारी आता जजसाहेबांना म्हणत असते की आता सर्व काही सविस्तर आता तुमच्याजवळ पुरावे आलेले आहेत, आता मनोजला लवकरात लवकर फाशी द्या असं ती जजसाहेबांना म्हणत असते. आता जजसाहेबांनासुद्धा असंच वाटते की मनोज दोषी आहे म्हणून, कारण की पूर्ण पुरावे हे मनोजबद्दलच सिद्ध झालेले असतात. म्हणून आता जजसाहेब आता मनोजला फाशीची शिक्षा देण्याच देण्यातच येते देण्यातच येते असं म्हणतातच. तेव्हाच आता जोशी साहेब म्हणतात की जोशी साहेब म्हणतात की मनोज हा निर्दोष आहे आणि माझ्याजवळ याचे पुरावे आहेत. तेव्हा ने नेत्रा धर्माधिकारी आता जोशीला जोशी साहेबांना म्हणत असते की तुमच्याजवळ काय पुरावे आहे तुम्ही सविस्तर सांगा. तेव्हा काही C C C T V footage आता जोशी आता दाखवतात आणि त्यामध्ये आता गाडी मनोज चालवत नसतो तर गाडी केदार चालवत असतो आणि चक्क केदार त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतो. आता सगळ्यांना खात्री पटते की हे सर्व काही मनोजने केलेलं नाही तर हे सर्व काही केदारने केलेलं आहे आणि बाबांचा ॲक्सिडेंटसुद्धा केदारनेच केलेला आहे. आता हे सर्व काही सिद्ध आता कोर्टामध्ये झालेलं असते. आता इकडे सार्थकलासुद्धा पूर्णपणे कळलेलं असतं की आता हे सर्व काही मनोजने केलेलं नाही आणि मनोज हा निर्दोष आहे म्हणून आणि हे सर्व केदारने केलेलं आहे. आता घरी आल्याच्यानंतर आता सार्थक आता केदारची कॉलर पकडतो आणि त्याला.
म्हणतो की तुला थोडंसं काही वाटलेलं नाही का? या घरामध्येच खाल्लं प्याल्लं आणि तू या घरातल्याच माणसाचा जीव घेतला आणि आता असं म्हणून चांगलाच आता केदारशी आता सार्थक कॉलर पकडून त्याला मारहाण करीत असतो आणि त्याला म्हणतो की आता आता तू आमच्या घरात राहायचं नाही आणि चल निघ इथून तू आता, आणि आता तुला तर शिक्षा आता होणारच असं सुद्धा आता सार्थक आता केदारला म्हणत असतो. आता इकडे केदारशी तर चांगलीच घाबरून गेलेली असते. आता इकडे आता मनोज हा पूर्णपणे निर्दोष झालेला निर्दोष हा झालेला असतो आणि आता त्याला तिथून जेलमधून सुटकासुद्धा झालेली असते आणि तो आपल्या घरीसुद्धा गेलेला असतो. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता केदार के केदारच दोषी आहे म्हणून हे सिद्ध झालेलं आहे. आता केदारला कोणती शिक्षा होणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.